भरणीचं झाकण उघडलं कीच इतका सुंदर वास येत आहे आणि हे लोणचं अगदी झटपट तयार झालेलं आहे. हे लोणचं बनवण्यासाठी मी अर्धा किलो कैरी कट करून घेतली. त्याच्यामध्ये दोन चमचे हळद आणि एक चमचा मीठ टाकलं आणि त्याला ते व्यवस्थित लावून घेतलं. एक कप तेल गरम करायला ठेवलं आणि धूर निघेपर्यंत गरम झाल्यानंतर थंड होऊ दिलं. नंतर कढईमध्ये दोन चमचे बडीशेप, एक चमचा पिवळी मोहरी, एक चमचा काळी मोहरी आणि एक चमचा मेथीचं बी हे सगळं भाजून घेतलं आणि नंतर थंड करून जाडसर बारीक करून घेतलं. कैरीमध्ये जमा झालेलं पाणी काढून घेतलं आणि कैरी फॅनखाली थोडीशी सुकवून घेतली. सुकलेली कैरी एका बाउलमध्ये काढली, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकला, एक चमचा कलोंजी टाकली, एक चमचा जिरे पावडर टाकली आणि आणि मी दहा ते बारा लवंगा भाजून घेतल्या आणि त्यांची पावडरही त्याच्यामध्ये टाकली. नंतर बनवलेला मसाला टाकला, दोन चमचे लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा हिंग टाकलं आणि थंड केलेलं तेल त्याच्यामध्ये टाकलं. अजून थोडंसं मीठ टाकलं आणि ते सगळं मिक्स झालं की आपलं मस्त असं लोणचं तयार झालं. Thanks for watching. Bye bye.